प्रेम पाटील कल्याण, धर्मेश येवस्कर. चालू कुस्तीनंतर निरंजन शिंदे पुणे जिल्हा red costume, Afroz Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume तयार राहा. 92 किलोचे सर्व मल्ल तयार राहायचे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक ए वरती पंचात बदल होतोय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जय पाटील ठाणे विजयी.
झालेल्या कुस्तीमध्ये Prem Patil Kalyan Vijay,
चला Aditya Khatal Ahmednagar red costume versus Karan Ingale Buldhana blue costume. मॅटवरती या पटकन. चालू कुस्तीनंतर पंचांमध्ये बदल होतोय.
Niranjan Shinde Pune जिल्हा red costume, Afroz Shaikh Chhatrapati Sambhajinagar blue costume.
Match chairman Datta Mane sir, Sarpanch इम्रान पटेल आणि साईड पंच तुषार गोयल.
चला दोन्ही मल्ल. निरंजन शिंदे, अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर, अफरोज शेख.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक ए वरती Soham Kumbhar Kolhapur red costume versus Shadab Shaikh Mumbai Upnagar blue costume. तयार राहा.
हा?
चालू कुस्तीनंतर Rajvardhan Patil Kolhapur red costume, Pratap Patil Kolhapur blue costume.
55 kilo नंतर 110 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहा.
55 का 71? 71 दिले, 71 झाले ना?
55 किलो नंतर 71 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहा. Anshul Oprai Bhandara red costume versus Sarang Patil Kolhapur blue costume.
झालेल्या कुस्तीमध्ये निरंजन शिंदे पुणे जिल्हा विजयी.
काय झालं?
राजवर्धन पाटील कोल्हापूर, प्रताप पाटील कोल्हापूर, प्रताप पाटील,
मॅट क्रमांक ए वरती 55 किलो Soham Kumbhar Kolhapur red costume.
प्रताप पाटील का? Raj.